मनाचा साथीदार. भाग 1. पुण्याची पहिली गाठ. जुन्या पुण्याच्या 8 वाजेची सकाळची वेळ. शनिवार वाड्याजवळच्या रस्त्यावरून वाहणारा थंड वारा, मंदिरातून येणारी घंटानाद आणि चहाच्या टपरीवरचा गोंधळ. या सगळ्यात एक तरुण मुलगा उभा होता, अभय पाटील. वयाच्या 25व्या वर्षी नुकताच इंजिनिअरिंगचा अभ्यासक्रम पूर्ण करून मुंबईतल्या एका कंपनीत नोकरी मिळवलेला. पण नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं. कर्वे रोडवरच्या एका जुन्या वाड्यात त्याचे आजी आजोबा राहत होते. आजोबांचं स्वप्न होतं, अभयने इथेच राहून पुण्यात नोकरी करावी आणि म्हणूनच ते दर आठवड्याला अभया हिशोब समजावायला लागले होते. मुंबई म्हणजे भटकंती अभया, पुण म्हणजे संस्कार, इथे राहा, माती सोडू नकोस. पण अभयचं मन कुठेतरी अडकलं होतं. मुंबईच्या चकाकीत नव्हे, तर एका व्यक्तीत. नाव होतं नंदिनी जोशी, fergusson college मधली मराठी साहित्याची प्राध्यापिका. वयाच्या 26 वर्षाची, शांत, गंभीर आणि पुस्तकामध्ये हरवून जाणारी. पहिली गाठ झाली होती 6 महिन्यांपूर्वी सारसबागेतल्या एका पुस्तक प्रदर्शनात. अभय गेला होता आजोबांसाठी पूर्व ल देशपांडे यांचं पुस्तक घ्यायला आणि तिथेच भेट झाली नंदिनीशी. ती व. पु. काळे यांच्या झूल या कादंबरीच्या जुन्या आवृत्तीकडे पाहत होती, डोळ्यांत एक विशेष चमक घेऊन. "तुम्हाला व. पु. काळे आवडतात?" अभयने विचारलं होतं. "आवडतात नव्हे, वाटतं की त्यांच्या शब्दांत माझ्या भावनांचं प्रतिबिंब आहे," नंदिनीने उत्तर दिला होता हलकेच हसत. तो दिवस संपला, पण संवाद सुरू राहिला. मोबाईलवर मेसेज, संध्याकाळी MG रोडवर चहा आणि शनिवार रविवार parvati tekdiवर फेरफटका. हळूहळू ओळख प्रेमात बदलता होती, पण दोघांच्या आयुष्यांचे रस्ते वेगवेगळे होते. भाग 2. वादळ. 3 महिन्यानंतर अभयला मुंबईतली नोकरी पक्की झाली. सांगितल्यावर आजोबा संतापले. "मी तुला एकुलता एक नातू मानतो अभ्या, आणि तू माझ्या शेवटच्या दिवसात मला एकट सोडून जातोस." नंदिनीला कळकली, तेही गप्पी झाली. "तुझा भविष्य महत्वाचा आहे अभय, जा मुंबईत, तुझी प्रगती होईल." पण अभयच्या मनात धुसफूस होती. एकीकडे स्वप्न, दुसरीकडे प्रेम, तिसरीकडे आजोबांची अपेक्षा. तो अडकला होता त्रिशंकूत. एके दिवशी संध्याकाळी मुळा नदीकाठी बसलेला त्याने नंदिनीला विचारलं, "नंदू, तू मला खरंखुरं काय म्हणतेस? मी काय करावं?" नंदिनीने खोल श्वास घेतला. "अभय, मला एक गोष्ट सांगायची आहे. मी तुझ्यावर प्रेम करते, पण माझं आयुष्यही सोपं नाही. माझ्या आईवडिलांनी माझा लग्न ठरवलं आहे कोल्हापूरच्या एका डॉक्टरशी. ते म्हणतात की माझा वय होतंय आणि आता लग्न केलं पाहिजे." अभयच्या पायाखालची जमीन सरकली. "काय? तू मला आतापर्यंत सांगितलं नाहीस?" "सांगायचं कसं? मला वाटलं की कदाचित आपण कदाचित."
नंदिनीचे शब्द गुदमरले. नंदू, मी तुझ्याशिवाय जगूच शकत नाही. तुला जाऊ देणार नाही, अभय म्हणाला तिचा हात पकडत. पण आपलं काय? तू मुंबईला जातोयस, मला इथे राहायचं आहे. माझी नोकरी, माझा साहित्य, माझा सगळं काही इथे आहे. आणि माझ्या आईवडिलांनी कधीच प्रेमविवाहाला मान्यता दिली नाही. त्यांच्या मते जातपात, कुलमर्यादा हे सर्व महत्वाचं आहे. भाग 3. निर्णयाची वेळ. पुढचे 2 आठवडे अभयासाठी नरकाच्या सारखे गेले. मुंबईची ऑफर, आजोबांची अपेक्षा आणि नंदिनीचं प्रेम, तीनही त्याला ओढत होते वेगवेगळ्या दिशांना. एके रात्री आजोबांशी बोलताना त्याने एक धाडस केलं. आजोबा, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. सांग अभ्या. मी एका मुलीवर प्रेम करतो. तिचं नाव नंदिनी जोशी. ती मराठी साहित्याची प्राध्यापिका आहे फर्ग्युसन कॉलेजमध्ये. मला तिच्याशिवाय आयुष्य कल्पना नाही. आजोबा शांत बसले. मग हळूच म्हणाले, तर मग काय झालं? लग्न करून घे. पण तिच्या घरच्यांना आमच्यातलं हे नातं मान्य नाही आणि मला मुंबईला जावंसं वाटतंय. अभ्या, ऐक माझ्या, मी तुला इथे राहायला म्हणतो ते माझ्या स्वार्थासाठी नव्हे. इथे राहून तू जास्त सुखी राहशील असं मला वाटतंय. पण तुझं प्रेम खरं असेल तर त्यासाठी लढा द्यायला तू तयार असलास का? मुंबई किंवा पुणे याचा प्रश्न नाही. प्रश्न आहे तू तिला किती महत्त्व देतोस. आजोबांच्या शब्दांनी अभयच्या मनात एक नवीन आत्मविश्वास निर्माण झाला. भाग 4. प्रेमाची परीक्षा. अभयने पुढील दिवशी नंदिनीला फोन केला. नंदू, मला तुझ्या आईवडिलांशी बोलायचं आहे. काय? तू वेडा झालास का? ते कधीच ऐकणार नाहीत. नंदिनीने अनिच्छेने तरी आजोबांच्या घरी भेटीचं आयोजन केलं. तिचे आईवडील डॉक्टर विनोद जोशी आणि लीला जोशी आले. कठोर चेहरे, शंकास्पद नजर. अभयच्या आजोबांनी पाहुणचार केला. मग विनोद जोशींनी थेट मुद्द्यावर प्रहार केला. तुम्ही आमच्या मुलीशी प्रेम करता हे आम्हाला समजलं, पण तुमच्याकडे काय आहे? मुंबईतली एक नोकरी ज्यासाठी तुम्ही पुण्याला सोडून जाणार. आमच्या मुलीला तुम्ही काय देऊ शकता? अभयने शांतपणे उत्तर दिलं, सर, मी मुंबईची नोकरी सोडली आहे. मी इथेच पुण्यात राहणार आहे आणि नंदिनीला मी माझं मन देऊ शकतो, माझं जीवन देऊ शकतो. पैसा मिळवायला वेळ लागेल, पण तिला सुखी ठेवण्याचा प्रयत्न मी आयुष्यभर करेन. लीला जोशींच्या डोळ्यात पाणी आला. पण तुमची जात वेगळी आहे. आमच्या समाजात. यावेळी आजोबा बोलले, बाईसाहेब, आम्ही ब्राह्मण आहोत, तुम्ही मराठा. पण माणसाचा मोजमाप जातीवरून नाही, गुणावरून होता. माझा नातू सर्व जबाबदाऱ्या उचलण्यास तयार आहे आणि तुमची मुलगी सुसंस्कृत आहे. मला वाटत की या दोघांना एकत्र येण्यापासून आपण रोखू नये. पुढचे 3 तास चर्चा चालली. शेवटी डॉक्टर विनोद जोशींनी एक अट घातली. ठीक आहे, पण अभय, तुम्ही आधी नोकरी मिळवा पुण्यातच. 1 वर्षाचा वेळ घ्या.
त्या वेळात तुम्ही तुमची स्थिती सुधारा आणि मग आम्ही हा विचार करू. भाग 5. संघर्षाची वाट. पुढच्या वर्ष अभयसाठी संघर्षाचा होता. त्याने मुंबईची नोकरी नाकारली आणि पुण्यातल्या एका लहान IT कंपनीत काम सुरू केलं. पगार कमी होता, पण उत्साह अधिक. नंदिनी त्याला सतत प्रोत्साहन देत होती. संध्याकाळी ते कात्रज घाटात फिरायला जात, आयुष्याच्या स्वप्नाबद्दल बोलत. वपू काळे यांच्या कादंबऱ्या वाचून एकमेकांना सुनावत. अभय, तुला माहीत आहे का वपू काळे यांनी तक्रार या कादंबरीत काय लिहिलं आहे? आयुष्य ही एक नदी आहे. प्रवाह चालू ठेवला तर गंतव्यपर्यंत पोहोचायलाच हवं. आपणही पोहोचू, अभयचा हात धरत नंदिनी म्हणाली. पण संघर्ष सोपे नव्हते. कंपनीत खूप काम, कमी पैसे आणि नंदिनीच्या आईवडिलांचा सतत दबाव. लग्न कधी करणार? एक वर्ष होण्यात आले. आणखी एक अडचण आली. कंपनी आर्थिक संकटात सापडली. अभयच्या पगारात कपात झाली. तो चिंतेत पडला. भाग 6. अंधारातला दिवा. एके रात्री पार्वतीवरून उतरताना अभय खूप दुःखी होता. नंदिनीला त्याने सगळं सांगितलं. नंदू, मी अपयशी ठरतोय. तुझ्या आईवडिलांच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाहीये. नंदिनीने त्याच्याकडे पाहिलं. डोळ्यात प्रेमाची आणि विश्वासाची झळाळी. अभय, मी तुझ्यावर विश्वास ठेवला. ते तुझ्या पैशासाठी नव्हे, तुझ्या मनासाठी, संघर्षासाठी. कॉलेजमध्ये मी विद्यार्थ्यांना शिकवते की आयुष्यात यश अधिक महत्वाचा नाही, परिश्रम महत्वाचा. तू परिश्रम करतोयस, तर मी तुझ्या सोबत आहे. त्या रात्री अभयच्या मनात नवी ताकद आली. पुढच्या 3 महिन्यांत त्याने स्वतःचा एक छोटा स्टार्टअप सुरू केला. त्याला आजोबांनी आणि नंदिनीने मदत केली. रात्र अपरात्र मेहनत घेतली आणि हळूहळू ग्राहक मिळू लागले. भाग 7. विजयाचा क्षण. 6 महिन्यानंतर अभयचा स्टार्टअप उभा राहिला. उत्पन्न वाढलं, स्थिरता आली. आता तो नंदिनीच्या आईवडिलांना जाऊन सांगू शकत होता, मी तयार आहे. लग्नाची तयारी सुरू झाली. साडेसाती पन्हाळगडच्या बेटावर रॉयल कोर्ट येथे लग्न ठरवलं गेलं. लहानसं, पण मनासारखं. लग्नाच्या आदल्या दिवशी अभय आणि नंदिनी शनिवार वाड्यात फिरायला गेले. तिथे बसून त्यांना आपल्या आयुष्याचा प्रवास आठवला. अभय, आठवत का सारसबागेतली पहिली भेट? नंदिनी म्हणाली. कसं विसरणार? अभयने उत्तर दिलं. त्या दिवसापासून माझं आयुष्य बदलला. तू माझ्या जीवनात आली आणि सगळं रंगीत झाला. नंदिनी हसली. आणि तुझ्यासाठी मुंबई सोडून इथे राहण्याचा निर्णय, तो मला आजही अचंबित करतो. नंदू, मुंबई गमावली, पण तुला मिळवलं, हे सोनं नाही का? दोघेही हसले. आयुष्य सुंदर वाटत होतं. लग्नाच्या दिवस आला. पन्हाळगडच्या सुंदर पार्श्वभूमीवर, मुळा नदीच्या काठावर दोघांचं लग्न पार पडलं. दोन्ही कुटुंबांनी हर्षभरीत आशीर्वाद दिले.
भाग 8. नवीन सुरुवात. लग्नानंतर कर्वे रोडवरच्या फ्लॅटमध्ये राहू लागले. आजोबांच्या जवळच घर होतं. सकाळी नंदिनी कॉलेजला जायची, अभय ऑफिसला जायचा. संध्याकाळी दोघं मिळून चहा करायचे, बाल्कनीत बसून पुस्तक वाचायचे, आयुष्याच्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्यायचे, एकमेकांच्या कामाबद्दल बोलायचे, स्वप्न पाहायचे, योजना करायचे. एके दिवशी नंदिनीने अभयला पुस्तक दिलं. अभय, व. पु. काळे यांचं ठिकरी वाच, तुला खूप आवडेल. अभयने वाचायला सुरुवात केली. एक ओळ खूप आवडली. आयुष्यात मिळणारा प्रत्येक दुःख हे आपल्याला सुखाच्या किमती समजण्यासाठी असतं. अभयने पुस्तक बंद केलं. नंदिनीकडे पाहिलं. खरं आहे हे. जर आपले संघर्ष नसते तर हे सुख समजलं नसतो. नंदिनी डोके होकारली. आपण खूप काही शिकलो आणि आता आपण खूप सुखी आहोत. समाप्ती. 2 वर्षानंतर अभयचा स्टार्टअप मोठा झाला. पुण्यातल्या अनेक कंपन्याकडून प्रकल्प मिळू लागले. नंदिनीने एक प्रेम आणि संघर्षावर पुस्तक लिहिलं. ते पुस्तक खूप लोकप्रिय झालं. आजोबा एके दिवशी अभयला म्हणाले, अभ्या, तू मुंबई सोडलं, मला वाटलं होतं मोठं नुकसान झालं, पण आता समजतं, इथे राहूनही प्रगती करता येते. आणि आणखी महत्वाचा, तू आनंदी आहेस. अभयने आजोबांच्या पाया पडल्या. तुम्ही मला जो धडा शिकवलात तो मी कधीच विसरणार नाही. स्वतःच्या मनाचं ऐक, पण त्याचबरोबर जबाबदाऱ्या उचल. आयुष्यात संतुलन हवं. आजोबा हसले. तू हे समजलास म्हणून तू यशस्वी आहेस. एके संध्याकाळी अभय, नंदिनी आणि आजोबा parvati tekdiवर बसले होते. पुण्याचा सुंदर नजारा दिसत होता. सूर्यास्त होत होता. आकाश लाल पिवळा झालं होतं. आयुष्य किती सुंदर आहे, नंदिनी म्हणाली. अभय तिचा हात धरत म्हणाला, होय, जेव्हा योग्य माणसं सोबत असतात. कथेचा सार. या कथेतून काय शिकायला मिळतं? खरं प्रेम म्हणजे फक्त भावना नाही, तर त्या भावनेसाठी संघर्ष करण्याची तयारी. अभयने मुंबईतली मोठी नोकरी सोडली, पण नंदिनीला मिळवलं. नंदिनीने समाजाच्या दबावाला तोंड दिलं, स्वतःचा निर्णय घेतला. दोघांनी एकत्र येऊन सिद्ध केलं, जातीपेक्षा मानवता मोठी, पैशापेक्षा प्रेम महत्वाचं, मोठ्या शहरापेक्षा आपल्या माणसांवर राहणं सुखदायक. आयुष्य पण अधिक महत्वाचं आहे, पण त्या स्वप्नांसोबत मुळांशी जोडलेलं राहणं अधिक महत्वाचं. अभयला हे समजलं. त्याने आपल्या निर्णयाने आयुष्य सुखमय केलं. जीवनात काय मिळवायचं हे महत्वाचं नाही, कोणासाठी जगायचं ते महत्वाचं आहे. प्रेम, संघर्ष आणि समर्पण हेच खरं यश. आणि या तिन्हीचा संगम झाला तर आयुष्य स्वर्गासारखं होतं.